Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
चोपडा तालुक्यातून वाहणाऱ्या तापी नदीच्या पाण्यात अंघोळीसाठी आठ वर्षांची मुलगी आणि चार वर्षांचा मुलगा गेला असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे.
ही घटना चोपडा तालुक्यातील दोनवाडे गावालगत असलेल्या तापी नदीच्या पात्रात घडली आहे. हे कुटुंब आदिवासी समाजाचे कुटुंब असून कामानिमित्त इकडे आले होते. होळीला आदिवासी समाजाचा भोंगऱ्या उत्सवानिमित्त गावी गेले होते. ते उत्सव संपल्यानंतर परत कामासाठी येऊन काही दिवस झाले होते. यावेळी हे दोन मुले सायंकाळच्या सुमारास नदीपात्रात अंघोळ करण्यासाठी गेले असता तापी नदीत सोडलेल्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दुर्दैवी त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. त्यांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. यावेळी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
काल संध्याकाळच्या वेळेला दोनवाड्याचे एक मुलगा आणि एक मुलगी नदीमध्ये पोहायला गेले होते. अगोदर त्यांना माहिती होतं कमी पाणी होतं ते, परंतु आता पाणी जास्त सोडल्यामुळे त्यांना त्याचा अंदाज आला नाही आणि गाळ वगैरे असेल बाजूला, त्या त्यामुळे ते फसले दोघंही. नंतर कोणीतरी शोध घेतल्यावर लक्षात आलं की मुलं नाहीत. मग त्यांनी त्यांना केस दिसले त्या लहान मुलाचे, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे दोघं पडून मयत झालेले आहेत. मग आणून आपल्याकडे अकस्मात मयत दाखल आहे. पुढची कारवाई चालू आहे. मुलगी अंदाजे आठ वर्षाची आहे आणि मुलगा चार वर्षाचा आहे. ते आप आपसातले भाऊबंद आहेत.
N T V news Marathi, Chopra, Jalgaon.